अतिक्रमण हटवण्यासाठी सुरू झाली गांधीगिरी गोडोलेतील साईबाबा चौकात चहूबाजूने हातगाडे टपऱ्या रस्त्यावर पार्किंग अतिक्रमण असल्याने सतत वाहतूक कोंडी होते दहा दिवसांपूर्वी अतिक्रमण हटवण्यासाठी पोलीस बांधकाम विभाग आणि नगर परिषदेला निवेदन दिले तरीही दखल घेतली नाही या चौकातील अतिक्रमण काढीपर्यंत नियमित गांधगिरी मार्गाने आंदोलन करणार असल्याचे सामाजिक कार्यकर्ते अजय पार्टे यांनी सांगितले सातारा शहरात पूर्वेकडून येणाऱ्या मुख्य रस्त्यावर असलेल्या गोडोलतील साईबाबा चौकाला अतिक्रमणाचा बाजूने विळखा पडला आहे बांधकाम विभागाच्या अखत्यारीत असलेल्या या रस्त्यावर पार्किंग हातगाडे टपऱ्या असूनही त्यावर निष्क्रिय असलेल्या अधिकाऱ्यांकडून कारवाई केली जात नाही नगरपालिकेचा कर्मचारी रोज अतिक्रमणधारकांकडून जागा भाडे पावती पडतो यातही रोज दहा रुपये घेतो पण पावती कधीतरी देतो कर्मचारी टपऱ्या हातगाडे यांच्याकडून हप्ते घेतात तर वाहतूक पोलीस या चौकात वाहतूक नियमनापेक्षा वाहनधारकांची कागदपत्रे तपासणी करत वर कमाई करताना दिसतात या चौकातील अतिक्रमण हे संबंधित विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांचे वर कमाईचा राजमार्ग बनलेला आहे यापेक्षा या अतिक्रमणामुळे या रोजचे वाहतूक कोंडी होते आणि त्याचा नाहक त्रास सर्वांना होत असतानाही त्यावर कारवाई केली जात नाही यामुळे तिन्ही विभागावर संशय व्यक्त केला जातो हे निदर्शनास आणून दिले तरीही कारवाई होत नसल्याने शुक्रवार दिनांक एकोणीस पासून या चौकात गांधीगिरी मार्गाने प्रबोधन करणारे हातात फलक घेऊन सामाजिक कार्यकर्त्यांनी आंदोलन करण्यास सुरुवात केली आहे अतिक्रमण काळेपर्यंत हे आंदोलन सुरू ठेवणार असल्याचे अजय पाटे ऋषिकेश भोसले यांनी सांगितले